13/5/2024 सकाळी 11 वाजताच्या सुमारास दुचाकीने पती पत्नी जंगलातून तेंदूपत्ता तोडून डोमा येथे स्वघरी परत येत असताना स्कॉर्पिओ या चारचाकी वाहनाची दुचाकी वाहनात जब्बर धडक बसल्याने दुचाकीने पेट घेतला व दुचाकी चालक श्रावण बाजीराव गुरनुले, राहणार डोमा, यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी ही गंभीर जखमी आहे. चारचाकी वाहन घटनास्थळावरून पसार झाल्याचे बोलले जात असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बघणाऱ्यांची गर्दी जमली आहे. शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय चिमूर येथे नेण्यात आले आहे. पुढील तपास भिसी पोलीस करीत आहे.